नमस्कार, आपल्याला गळ्याला पायपिंग म्हणजे गोट काढायचं आहे, तेही किनारी टीप न मारता सरळ आणि एकसारखी आली पाहिजे. तर ती कशी ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला मग. आता आपल्याला सिल्कच्या कापडाचं गोट काढायचं आहे अस्तरच्या ब्लाऊजला. तर हे सरळ कापड आहे, आडवं आहे आणि आता हे क्रॉस आहे. क्रॉस कापडामध्ये आहे ना 1.25 इंचाच्या अंदाजाने आपण गळ्याची पट्टी काढून घ्यायची, मग ते गोट काढण्यासाठी. हे बघा, मी जे काढतोय ना ह्या पद्धतीने अशी डबल एकावर एक ठेवून मी पट्टी काढत आहे आणि ह्या पद्धतीने आपलं सरळ गोटची पट्टी काढली जाईल. हां, हे बघा, मी 1.25 इंचाच्या अशा क्रॉस पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि त्या पट्ट्या अशा लवचिक पाहिजे. लवचिक झाल्या असल्या ना तर ते गळ्याला गोट काढायला व्यवस्थित होतं. आता ह्याला मी जोडून घेणार आहे. आता हे पहा, अशी क्रॉस पट्टीवर ही क्रॉस पट्टी अशी ठेवायची आणि ह्या त्रिकोणातून हा त्रिकोण असं सरळ जोडून घ्यायचं. मग ही पट्टी अशी पलटी करायची, त्याला दुसरी पट्टी ह्याच दिशेने अशी क्रॉसमध्ये जोडून घ्यायची. मी आता सगळ्या पट्ट्या एकसारख्या क्रॉसमध्ये हे बघा एकसारखं जोडून घेणार आहे. आता बघा, एकसारख्या मी पट्ट्या आहे ना क्रॉसमध्ये जोडून घेतलेत आणि हे जे पुढचं मार्जिंग आहे ना त्या पद्धतीचं मी हे कट करून घेत आहे, कारण ते एकसारखी पट्टी आपल्याला सलग दिसायला पाहिजे. आणि आता बघा ही एकसारखी पट्टी, या बघा ही एकसारखी पट्टी आहे ना सलग मी बनवलेली आहे आणि तेही क्रॉसमध्ये आहे आणि त्याच्यामध्ये लवचिकपणा आहे. काय आता ही पट्टी आपल्याला आहे ना एकसारखी लावायची ती गळ्याला. आता ही थोडंसं पुढं जाऊ द्यायचं आणि आपण हा आता ही सरळ पट्टी क्रॉसमध्ये काढलेली आहे, एकसारखी लवचिक आहे, परंतु ह्याला इकडे इकडे कुठे किनारी मारायची नाही किंवा मशीन मारायची नाही. सरळ गळ्याचा भाग धरायचा, थोडंसं पुढं वाढवायचं आणि असा राऊंड भाग येतो ना तस तसं याला ओढतं धरायचं, खालचा भाग नरम ठेवायचा आणि वरच्या गळ्याच्या पट्टीचा मात्र असं ओढून धरायचं राऊंड भाग आला की. आणि ज्यावेळेस सरळ भाग येतो, हा सरळ भाग येतो त्यावेळेस अजिबात ओढायचं नाही, जसं पट्टी जाती ना त्या पद्धतीने एक सलग जाऊ द्यायचं आणि शोल्डरच्या इथं शोल्डरचं काप पाठीमागं व्यवस्थित टाकायचा आणि हे पुढे जसं आपण लावतो ना पट्टी तशीच लावत लावत कडेपर्यंत यायचं. आता मी हे बघा ही कडेपर्यंत आहे ना व्यवस्थित लावत लावत येणार आहे. तर आता हा राऊंड भाग आलेला, हा राऊंड भाग आला की नकळत वरती पट्टी धरायची, खूप ओढायची पण नाही आणि खूप सैल सोडायची पण नाही. जसा गळा जातोय ना तस तसं वडतं ओढतं प्रमाणे असं धरत धरत जायचं, परंतु तुम्हाला सांगतो, इथं मार्जिन मात्र ह्या दाबापाशी पाहिजे. इकडे इकडे कापड येऊ द्यायचं नाही, इकडे येऊ द्यायचं नाही किंवा हे इकडे येऊ द्यायचं नाही. सरळ एकसारखं जसं खालचं कापड आहे तसंच, हे बघा, जसं खालचं कापड आहे तसंच वरचं पण कापड त्याला धरून गेलं पाहिजे आणि एकसारखं जाऊ द्यायचं. बघा, मी पट्टी लावत लावत कडेपर्यंत येत आहे आणि आता ह्या राऊंड भाग आहे ना, राऊंड भागाला सुद्धा ओढून पट्टी धरलेली आहे आणि असे सोडून दिले. हा भाग संपला इथेच की याला पट्टी आपण लावलेली आहे. परंतु ह्याला असं नख मारून घ्यायचं एकसारखं की आतलं मार्जिन त्या पट्टीच्या आत दबलं पाहिजे. बघा हा, टेलरिंग कामामध्ये कधी पण आपण जेवढं नकाने फिनिशिंग आणू ते खूप काही महत्त्वाचं असतं. नख नाही मारलं की ते कापड चोपून बसत नाही. आता मी हे सगळं व्यवस्थित एकसारखं नख मारून कडेपर्यंत घेतलेलं आहे. आता हे पट्टी लावून नख मारून घेतलं. आता पुढं थोडासा भाग ठेवला आणि हे बघा, हे एवढं दुमडणार मी समोरचं तोंड आणि परत ह्याला एवढंच दुमडणार. त्या आतल्या बाजूनी जेवढी पट्टी होती ना आपली, हे बघा, तेवढी दुमडणार आणि त्याला त्याच दिशेने तेवढंच मी परत डबल दुमडणार. मग ह्याच्या आत घेणार, हे बघा, ह्याच्या आत घेणार आणि व्यवस्थित असं पायपिंगच्या हिशोबाने त्या मशीनच्या दाबाखाली ठेवणार. हे सुरुवातीला थोडं थांबायचं आणि हा आतला भाग असतो ना कापडाचा, तो एकसारखा, हे बघा, ह्याच्या याला झाकला गेला पाहिजे ज्या गळ्याच्या पट्टीच्या मार्जिनला. हे बघा, हे असं दुमडून घ्यायचं आणि व्यवस्थित अंगठा, हा अंगठा आहे ना, अंगठ्याने असं चाळून घ्यायचं व्यवस्थित. आणि हे बघा, असं हळूहळू एक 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 इंच, 1.5 इंच पुढे जाईल जाईल तस तसं ह्याला टिप मारत जायचं. आता बघा, ही पट्टी अशी मी दुमडलेली आहे, आतलं मार्जिन बघू शकता. त्याला हे झाकायचं, हे झाकल्यानंतरनं तेवढंच ह्याला दुमडायचं. हे बघा, ह्या अंगठ्याने चाळायचं आणि ह्या अंगठ्याने आतला भाग चाळून घेऊन असं ह्याला दुमडत अशा अंगठ्याने व्यवस्थित ओढून धरायची पायपिन, अशी सैल सोडायची नाही. हे बघा, एकसारखी अशी ओढून धरायची आणि ही पायपिन ह्या दाबावर गेली पाहिजे. आता हा पाठीमागचा राऊंड भाग आलेला आहे, तुम्ही बघू शकता हे. आता हे आतलं मार्जिन एकसारखं आहे, त्याला हे झाकायचं पूर्ण. झाकल्यानंतर ना तेवढंच दुमडायचं डबल ह्याला आणि असं ओढून धरायचं ह्या अंगठ्याने आणि ह्या अंगठ्याचा आतमधला भाग घालून व्यवस्थित आहे ना चाळून चाळून घ्यायचं, जेवढं चाळून घेता येईल तेवढं, आणि ओढून धरायचं कापड, सैल अजिबात सोडायचं नाही. आणि हे दाब आहे ना, हे दाब इकडला ह्याच्यावर बसला पाहिजे आणि सुई मात्र हे अशी खाच्यात गेली पाहिजे. हे बघा, जसं जाईल तसं तसं थोडं थोडं अंतराने करायचं, भरकन जाऊ द्यायचं नाही.
भरकन गेलं की ते दाबा, मशीनचं दाब सरकतो आणि ही मशीनची शिलाई त्या गोटवर चढते. त्यामुळे आपण आहे ना जसं जातंय तसं ह्या खाच्यामध्ये जाऊ द्यायचं. आता बघा हे गोट कसा आलेला आहे, व्यवस्थित दिसतोय ना तुम्हाला हा गोट पायपिंग. हे बघा पुढचं पण पायपिंग कशी आहे, गळ्याच्या आकाराने आहे व्यवस्थित. अजिबात गळा ओढायचा नाही, इथं चुनचुन चुनचुन करायचं नाही, अगदी साफ एकसारखं दिसलं पाहिजे. आता मी ही कडेपर्यंत घेईन. आता हे बघा मी शेवटपर्यंत करत करत आलो हे गोट. आता ही दुमडण घेणार शेवटची बाजू आणि व्यवस्थित ह्या अंगठ्याने असे चाळून घ्यायचं, जेणे की कापड बाहेर पडायला नको. आणि बघा हे असं सरळ जाऊ द्यायचं. आणि शेवट असतं ना त्यावेळेस ह्याचं तोंड असतं ना, ह्याचं तोंड असं चांगलं तोंड बंद करायचं, म्हणजे काय परत तो निघणारच नाही. आणि हे असं दुमडून घ्यायचं व्यवस्थित आणि परत ह्याला असं चांगलं झालं की पारणं पूर्ण पक्क करायचं की झाली ही पायपिंग. आहे का नाही? गळ्याचं सेप बघा व्यवस्थित आहे, कुठं ओढला नाही, कुठं ताणला नाहीये, कुठं चुनचुन नाहीये. तर त्यामुळे हा गळ्याचा गोट आपला असा पूर्ण झालेला आहे. पाठीमागचा गळ्याचा सेप पण उत्तम दिसला पाहिजे, अजिबात आहे ना उलटा झाला नाही पाहिजे, हा गोट पलटी झाला नाही पाहिजे. बरोबर करा प्रयत्न तुम्ही पण, नक्की होईल. आता उलट उलट आपण बघा की ही गोटची पट्टी आहे ना चोपून इथं बसलेली आहे, अजिबात कमी जास्ती झालेली नाही. मी उलट्या दिशेने दाखवतोय तुम्हाला. हे बघा जसं बाहेरचा गोट होता तसाच उलट आतल्या बाजूने पण तशीच मार्जिंग आहे, कारण गळ्याच्या बाहेर गोटचं मार्जिंग दिसायला नकोय. हे बघा हे सगळं एक सलग आहे. हा बरोबर. आता हे पण असंच आहे आणि ह्याच पद्धतीने करू शकता. करा प्रयत्न. Bye bye.